श्री स्वामी समर्थ. स्वामीआहेत या चॅनलवर आपले स्वागत आहे. मिठाची चतुर्थी व्रत कसे करावे? 21 चतुर्थीचे व्रत करेल मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण. हिंदू धर्मशास्त्रानुसार जी व्यक्ती संकष्टी चतुर्थीला मनोभावे पूजा करेल, श्री गणेशाची आराधना केल्याने भक्तांना अपेक्षित फळ मिळते. मिठाची चतुर्थी केल्यास गणपती बाप्पा आपल्या मनोकामना पूर्ण करतो, तसेच इच्छित फळ देतो. या व्रताची सुरुवात कोणत्याही महिन्याच्या चतुर्थीपासून करता येते. अगदी तुम्ही उद्याच्या चतुर्थीपासून देखील हे व्रत करू शकता. अंगारकी चतुर्थीपासून देखील हे व्रत सुरू करू शकता. 21 चतुर्थी व्रत केले जाते. हे व्रत अगदी सोपे असून कोणालाही करता येईल. हे व्रत सुरू करताना संकल्प करणे आवश्यक आहे. पहिल्या चतुर्थीला हा संकल्प करायचा आहे. चतुर्थीला पूजा कशी करावी? चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठावे. स्नान केल्यानंतर एका तामणात गणपतीची मूर्ती घेऊन पाण्याने आणि पंचामृताने अभिषेक करायचा आहे. गणेश स्तोत्र म्हणत हा अभिषेक करायचा आहे. देवाऱ्यात जिथे गणपती ठेवणार तिथे अक्षदा ठेवायच्या आहेत. त्यानंतर जास्वंदीचे लाल फूल किंवा 21 दुर्वांची जुडी अर्पण करावी. त्यानंतर देवासमोर साखर ठेवावी. उपास कसा करावा? चतुर्थीच्या दिवशी नेहमीप्रमाणे संपूर्ण दिवस उपास करावा. या उपासाला साबुदाणा खिचडी, भगर, वेफर्स असे कोणतेही पदार्थ खाऊ नयेत. ही मिठाची चतुर्थी असल्याने दिवसभर आपल्याला मिठाचे सेवन करायचे नाही. दिवसभर तुम्ही चहा, दूध, फळे खाऊ शकता. फक्त या दिवशी मिठाचे सेवन करायचे नाही. हे व्रत चंद्रोदयाला सोडायचे आहे. चंद्रोदयापूर्वी कधीही हा उपवास सोडू नये. नेहमीप्रमाणे रात्री चंद्राची आरती करून चंद्राला नैवेद्य दाखवावा. मिठाची चतुर्थी व्रत करताना 21 मोदक बनवणे आवश्यक आहे. उकडीचे, तळणीचे कोणत्या पद्धतीने 21 मोदक बनवावे? 21 मोदकापैकी 20 मोदकांमध्ये ओल्या नारळाचा आणि गुळाचे सारण घालावे. मात्र एक मोदक असा बनवावा ज्यामध्ये तुम्ही मीठ घालायचे आहे. उकड घेतल्यानंतर 20 नारळांचे आणि मिठाचा एक असे 21 मोदक एकत्र करून घ्यावे. कोणताही मोदक वेगळा ठेवायचा नाही. चंद्रोदय वेळी गणपतीची पूजा करून या 21 मोदकाचा नैवेद्य दाखवावा.
गणपतीची आरती झाल्यानंतर उपास सोडताना जमिनीवर बसून एक आसन घ्यावे, त्या आसनावर बसावे. उपास सोडताना कधीही जमिनीवर बसू नये. उपास सोडताना 21 मोदक घ्यावे कुत्रे आणि एक एक मोदक खाण्यास सुरुवात करावी. मोदक खाताना ज्यावेळी तुम्हाला मिठाचा मोदक येईल त्यावेळी तो तुमचा शेवटचा घास असेल, त्यानंतर जेवण करू नये. उपास सोडताना कोणाशी बोलू नये. शिल्लक राहिलेला मोदक आपल्या घरच्यांना प्रसाद म्हणून द्यावे. बाहेरच्या कोणालाही हे मोदक देऊ नये. असे 21 चतुर्थी हे व्रत करायचे आहे. हे व्रत केल्यास तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील.